नमस्कार सगळ्यांना, Arisha Puneri चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बेसन म्हणजे पिठलं. पिठलं बनवणार आहे. तर पिठल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्याच्यासाठी मी एक वाटी हे बेसन घेतलेलं आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मोठा कांदा एक, कढीपत्त्याची पानं थोडीशी घेतलेली आहे, हे लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही मिरचीचं ठेचा करून पण घालू शकता किंवा मिरचीचे काप करून पण घालू शकता. थोडीशी हळद घेतलेली आहे, थोडीशी, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. लसूण हे मी बारीक थोडंसं हे ठेचून घेतलेलं आहे लसूण, म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. जिरा घेतलेला आहे फोडणीसाठी, मोहरी घेतलेली आहे. पाहिजे असेल तर तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता आणि थोडीशी गार्निशिंगला कोथिंबीर, पण आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे त्याच्यामुळे मी कोथिंबीर घेतलेली नाही आहे. आणि आपल्याला फोडणीसाठी लागणारं तेल. चला तर मग आता आपण कृतीकडे वळूया. गॅस चालू केलेला आहे, पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तेल घालणार आहे. 2 टेबलस्पून हे मी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं की मग त्याच्यात आपण सर्वात पहिल्यांदा मोहरी घालणार आपली, म्हणजे मोहरी छान तडतडली की तेल गरम झालं समजतं. मोहरी तडतडायला लागलेली आहे. आता छान आपण याच्यात जिरं घालूया आपला. त्यानंतर आपण घालणार आहे आपलं ठेचून घेतलेलं लसूण. थोडासा लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत हे परतून घ्यायचं. आता आपण याच्यात घालणार आहे आपला कांदा. आता कांदा छान मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहे. कांदा छान आता मऊ झालेला दिसतोय. तर आपण आता याच्यात आपण घेतलेली कढीपत्त्याची पानं घालणार आहे. आता याच्यातच आपण आपलं लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट थोडंसं जास्त लागतं आमच्या घरी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जितकं तिखट खाता त्याच्याप्रमाणे घालू शकता. आता याच्यात मी हळद आणि मीठ घालणार आहे, जे आपण चवीनुसार घेतलेलं आहे. आता आपल्याला रस याची किती आपल्याला पातळ असं Zunka ठेवायचा आहे, बेसन ठेवायचं आहे, त्याच्याप्रमाणे आपण याच्यात पाणी ॲड करूया. आता मी याच्यात हे पाणी घालत आहे. तुम्हाला जेवढा पातळ असा Zunka करायचा आहे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. आता मला छान चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला असं पातळ पाहिजे म्हणून मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे उकळी येईपर्यंत असंच ठेवायचं. तुम्हाला इथे तुम्ही चव घेऊन बघू शकता की तुमचं मीठ तिखट व्यवस्थित लागलेलं आहे की नाही, कमी जास्त असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत गॅस आपला मोठा करायचा, म्हणजे पाण्याला उकळी लगेच येते.
पाण्याला बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता पाणी खूप गरम असेल, गॅस थोडासा बारीक करून घेऊया आणि याच पाण्यावरती आपण उकळीवरती या पाण्याचा छिंतोडा मारून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं तापमान हे थोडंसं कमी होतं आणि आपण जे हे टाकणार आहे आपलं बेसन त्याच्या गुठळ्या होत नाही. आता आपण बेसन असं टाकायचं की त्याच्यात गुठळ्या राहणार नाही, एकदम थोडं थोडं बेसन घालून आपण मिक्स करत राहायचं. आता आपण याच्यात थोडं थोडं करून बेसन पीठ घालणार आहे आणि असं कंटिन्युअसली हलवत राहायचं, म्हणजे त्याच्या जास्त मोठ्या गुठळ्या अशा होत नाही. छोट्या छोट्या गुठळ्या तर राहणारच, बेसनमध्ये त्या गुठळ्याच खाण्याची मज्जा असते. असं थोडं थोडं करून आपण बेसन घालून गरगटून घ्यायचं आहे. अजून अर्धी वाटी बेसन शिल्लक आहे, पण माझं आता झालेलं आहे, कारण मला थोडंसं पातळ असंच करायचं आहे. आता माझं बेसन गरगटून झालेलं आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवून एक बारीक गॅसवरती थोडा वेळ एक 5 मिनटं हे शिजू देणार आहे छानपैकी. आता गॅस एकदम बारीक आहे, बारीक गॅसवरती आपण हे आता थोडा वेळ शिजू देऊया. चपाती पण आता रेडी आहे. खरं तर भाकरी करायची होती पण भाकरीचं पीठ संपलंय, त्याच्यामुळे चपात्या केलेल्या आहेत. चला तर मग आता 5 ते 7 मिनिटं झालेले आहे. आपलं बेसन बघूया, छान मिक्स करून घेऊया. बघू शकता छानपैकी रस्सा बेसन आपलं रेडी आहे. चला तर मग आता सर्व करून दाखवतोय. छान असं आपलं पिठल्याची प्लेट रेडी आहे. चला तर मग आपण खाऊया आता. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. सिंपल सोपी अशी रेसिपी आहे. कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे म्हणून मी घातली नाही आहे. तुम्ही याच्यावरती छान कोथिंबीर घाला, म्हणजे खूप छान लागते. आणि ही रेसिपी आता रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला Arisha Puneriला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you. Please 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 support करा. Bye bye.